Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सांगली लोकसभेच्या निकालाची आकडेवारीच आली समोर. पहा संजय काका की विशाल पाटील झाले विजयी. Doctor D Y Patil public school Vita C B S E प्रवेश सुरू नर्सरी ते आठवी. आपल्या पाल्यासाठी चांगले स्कूल शोधताय पण योग्य स्कूलची निवड कशी करावी सुचत नाही, तर मग या, बघा, अनुभव घ्या, खात्री करा आणि मगच प्रवेश घ्या. आपण आपल्या पाल्याला एक महिना आमच्या शाळेत पाठवू शकता. त्यासाठी आम्ही तुमच्याकडून कुठलीच फी घेणार नाही. या एक महिन्यात तुम्हाला आमची शाळा कशी वाटली, आम्ही सांगितलेल्या सर्व सुविधा मिळतात का, तुमच्या पाल्याच्या भविष्यासाठी आमची शाळा योग्य आहे का, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला जर सकारात्मक मिळाली तरच आपल्या पाल्याचा प्रवेश घ्या. अधिक माहितीसाठी फोन करा पंच्याऐंशी पन्नास एक्क्याण्णव एकोणचाळीस नव्याण्णव.
अकरावी बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita. कारण
इथे मिळतो number one result,
number one teaching quality,
number one infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
Sangli Lok Sabha निवडणूक संपन्न झालेली आहे आणि याबाबत दोन्ही गटाकडून विजयाचा दावा केला जातोय. असं असतानाच आता सोशल माध्यमातून अनेक जणांनी तर्कवितर्क लढवले. अनेकांनी तर याबाबतचा एक अंदाज असणारा निकाल समाज माध्यमांवर व्हायरल केला. यामध्ये विशाल पाटील, संजय काका पाटील व पैलवान चंद्रहार पाटील यांना मिळालेली मतं मांडण्यात आली. त्यात अपक्ष उमेदवार विशाल पाटील हे विजयी झाला असल्याचं सांगण्यात आलं, तर भाजपचे उमेदवार संजय काका पाटील हे पराभूत झाल्याचं मांडण्यात आलंय. तसेच महाविकास आघाडीतर्फे शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून निवडणूक लढवलेल्या पैलवान चंद्रहार पाटील यांचं डिपॉझिट जप्त झालं असल्याचं यात सांगितलंय. त्यामुळे सोशल माध्यमातून व्हायरल झालेल्या या निकालाची जोरदार चर्चा सांगली जिल्ह्यात रंगू लागली आहे. पाहुयात सोशल माध्यमातून व्हायरल झालेल्या या निकालाची ही आकडेवारी. तासगाव शहरात एकूण मतदान झालं एक लाख सत्त्याण्णव हजार सातशे सात इतकं. त्यापैकी अठ्ठ्याण्णव हजार सहाशे अठ्ठेचाळीस मतं ही काकांना, ब्याऐंशी हजार पाचशे पन्नास ही विशाल पाटील यांना, तर दहा हजार मतं ही चंद्रहार पाटलांना पडतील असा अंदाज आहे. जतमध्ये एक लाख एकाहत्तर हजार पाचशे पंचवीस मतदान झालंय. त्यापैकी पंचावन्न हजार सहाशे दहा ही काकांना, पंच्याण्णव हजार सातशे तीस हे विशाल पाटील यांना, तर आठ हजार हे चंद्रहार पाटा पाटलांना पडतील असा अंदाज आहे. पलूसमध्ये एक लाख सत्याहत्तर हजार चारशे अडतीस, त्यापैकी पासष्ट हजार नऊशे पंच्याहत्तर हे संजय पाटील यांना, पंच्याण्णव हजार नऊशे अठ्ठेचाळीस हे विशाल पाटील यांना, तर पंधरा हजार मतदान चंद्रहार पाटील यांना पडेल असा अंदाज आहे. विटामध्ये एक लाख अठ्ठ्याण्णव हजार आठशे पंच्याहत्तर इतकं मतदान झालंय. त्यापैकी एक्क्याऐंशी हजार दोनशे अठ्ठावन्न हे संजय पाटील यांना, एकोणऐंशी हजार पाचशे साठ हे विशाल पाटील यांना, तर पंचवीस हजार मतदान चंद्रहार पाटील यांना पडेल असा अंदाज आहे. मिरजमध्ये दोन लाख तेरा हजार चारशे पंचवीस इतकं मतदान झालंय. त्यापैकी अठ्ठ्याऐंशी हजार सातशे नव्याण्णव इतकं मतदान काकांना, तर एक लाख दोन हजार पाचशे साठ मतदान विशाल पाटील यांना, तर अठरा हजार मतदान हे चंद्रहार पाटील यांना पडेल असा अंदाज आहे. सांगलीमध्ये दोन लाख सहा हजार तीनशे ब्याऐंशी इतकं मतदान झालंय. त्यापैकी नव्वद हजार आठशे बहात्तर मतदान संजय पाटील यांना, पंच्याण्णव हजार सातशे एकसष्ट हे विशाल पाटील यांना, तर दहा हजार मतं ही चंद्रहार पाटील यांना पडतील असा अंदाज आहे. एकूणच टोटल मतदान अकरा लाख त्रेसष्ट हजार तीनशे त्रेपन्न इतकं झालंय. त्यापैकी चार लाख एक्क्याऐंशी हजार एकशे बासष्ट मतदान हे संजय पाटील यांना पडेल, पाच लाख बावन्न हजार एकशे नऊ इतकं मतदान विशाल पाटील यांना पडेल, तर शहाऐंशी हजार मतदान हे चंद्रहार पाटील यांना पडेल असा अंदाज आहे. या आकडेवारीनुसार पाकिट चिन्हाला मिळालेली एकूण मते पाच लाख बावन्न हजार एकशे नऊ, कमळ चिन्हाला मिळालेली एकूण मते चार लाख एक्क्याऐंशी हजार एकशे बासष्ट, मशाल चिन्हाला मिळालेली एकूण मते शहाऐंशी हजार, इतर व नोटांना झालेलं मतदान चव्वेचाळीस हजार ब्याऐंशी. यामध्ये सत्तर हजार नऊशे सत्तेचाळीस मतांनी पाकिट हे विजय झाल्याचं सांगण्यात आलंय. बघूयात चार जूनला हा निकाल किती खरा ठरतोय ते. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.